नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवते बघा आमचं वातावरण कसं झालेलं आहे. आणि आज सकाळ सकाळच पावसाने सुरुवात केलेली आहे. काल झाली वटपौर्णिमा आणि आज थोडंसं म्हटलं स्वयंपाक क-, कमी करायला लागणार आहे, कारण काल वटपौर्णिमेला केली होती आमटी आणि पोळी. आमटी इतकी छान झाली होती की सगळ्यांनी भात आमटी खाल्ल्यानंतर आमटी शिल्लक राहिली नाही आहे. त्यामुळे रात्री पुन्हा मला परत डाळ शिजवून परत आणि आमटी डबलदा करावी लागली होती. नॉर्मली थोडं सगळ्यांनी थोडंच खाल्लं आणि बाकीचं उरलं तर मग सकाळच्या जेवणाला भात आमटी होती. सकाळी नाश्त्याला चहा आणि बिस्किटं होती, चहा बिस्किट झालेले आहेत. आणि पाऊस बघा जास्त जास्त वा वातावरण खूप जसं वाढेल तसं पाऊस वाढणार आहे पुण्यामध्ये. आता बघा पुण्यामध्ये एकच प्रॉब्लेम होतो की पावसाळ्यामध्ये सगळ्यांचे कपडे वाळत नाही आहेत, दुसरी गोष्ट म्हणजे, आणि सगळे जॉबला जात असतात, कोण कोण घरी असणारे ज्या हाऊसवाईफ आहेत त्या घरी धुतात किंवा मशीनचा वापर करतात. पण मग मला हा सगळ्यांनी प्रश्न विचारला की तू कपडे केव्हा धुते, कारण एक तर बाहेर पाऊस असल्यामुळे बाहेर कपडे उन्हात घालू शकत नाही आपण, मग आणि घरामध्ये छोटी जर मुलं असतील तर तुम्ही कपडे कुठे उन्हात घालता किंवा हा, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सांगणार आहे की मी संध्याकाळची मोस्टली काय करते, आठ नऊ वाजता मी कपडे मशीनला लावते आणि मशीन पूर्णपणे कपडे सुकून धुवून वाळून निवांत निघतात. मग त्यामध्ये पंधरा मिनटं जरी आपण फॅनखाली किंवा दोन तास जरी फॅनखाली ठेवले आरामात तर कपडे प-, निवांत सुकून निघतात. सो मी ही ट्रिक रात्री यूज करते. आठला मशीन लावायची, नऊ नऊपर्यंत मशीन बरोबर ती कपडे बाहेर निघतात. आपण झोपायच्या आधी बरोबर ट-, कपडे स्टँडला टाकून फॅन चालू करून निवांत झोपायचं, सकाळपर्यंत सगळे कपडे वाळतात. आता सगळे म्हणतील की आता ही काय सांगायला नवीनच. पहिलं कसं होतं की पूर्वीच्या बायका ह्या कपडे धुण्यासाठी ओढ्यावर जात होत्या, तेव्हा मग कसं होतं की ते एक दिवस संध्याकाळी त्यांना धुणं धुणं शक्य नसायचं, कारण रात्रीची वेळ असल्यामुळे बायकांना सिक्युरिटी खूप अशी चांगली नव्हती, त्यामुळे सगळ्या मोस्टली बायका सकाळचेच कपडे धुत होत्या. मग आता कसं आलंय, गावाकडे पहिले वेगळं होतं की वातावरण म्हणजे कपडे काट्या किंवा झाडाच्या कुठे पण उन्हात घालत होते. आता तसं नाही आहे. आता सिटीमध्ये कसं होतंय की पूर्णपणे वातावरण चेंज झालेलं आहे आणि गावाकडे सुद्धा बघा बायका घरीच कपडे धुतात. पण पूर्वीच्या काळाप्रमाणे जर तुम्ही आज वागत चालला तर ते कुठेतरी, अ, खटकणार आहे सगळ्यांनाच, किंवा थोडंसं की तू रात्रीचे कपडे का धुतेस किंवा असं म्हणणं चुकीचं आहे ना. प्रत्येकाच्या सिच्युएशननुसार ते बदलत बदलत चाललेलं आहे. पूर्वी कसं होतं की कपडे धुवायला मोस्टली बायका रानामळ्यात शेतामध्ये ओढ्याकाठी जाऊन कपडे धुवायच्या, उन्हात तिथंच घालायच्या आणि वाळवून घरी घेऊन यायच्या. आता तसं नाही राहिलंय, कारण का पहिलं समजा त्यांनी रात्रीचे कपडे धुतले तर त्यांना पाणी कुठे होतं का रात्रीचं? नव्हतं अजिबात. मग पाणी नसल्यामुळे उन्हात घालायला जागा नसल्यामुळे म्हणून पूर्वीचे लोकं म्हणायचे की दिवसा तुम्ही कपडे धुवा, रात्रीचे धुवू नका. आता तसं नाही आहे. सिटीमध्ये मोस्टली नव्वद टक्के लोकं, त्याच्यापेक्षा जास्त जी लोकं आहेत ती संध्याकाळचे कपडे धुतात, कारण त्यांना ऑफिसमधून काम करायचं आहे आणि ते कामाला जर का बाई लावायची म्हणली कपड्याला तर स्पेशल एक, एक ते दोन हजार रुपये घेते असते. मग सगळ्यांना ते परवडत असं नाही आहे. मग ते थोडक्यात मशीन जर आहे आपल्याजवळ तर मशीनचा वापर करतात. आणि आता सिटीमध्ये कसं झालं आहे, समजा कोण कोण हाताने धुते त्यांचं कसं होतं, उन्हात घातलेल्या कपड्यांचं पाणी टपटप पडते आणि खालच्या माणसाच्या जर बाल्कनीत पाणी पडलं तर ते पूर्ण तक्रार करतात की तुमचं पाणी आमच्यात येतंय आणि मग परत आपल्याला फाईन लागतो. आता फाईन लागतो म्हणजे किती हजार रुपयाचा फाईन लागतो समजा. म्हणून सिटीमध्ये मोस्टली, अ, कपडे पूर्ण मशीनलाच वाळवावे लागतात.
किंवा आपण हाताने कपडे धुतो तेव्हा मशीनमध्ये धुवून पुन्हा एकदा मी ड्राय करून ठेवत असते, जेणेकरून खालची पण माणसं आपल्याला ओरडणार नाही की आपलं पाणी त्यांच्यात जाणार नाही, याची मी काळजी घेत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बघा पावसाळा लागला की मी संध्याकाळचेच कपडे धुत होते. जास्त करून मुलं कशी करतात, ती कपडे स्टँडला उन्हात घातलेले आहेत ना, पूर्णपणे ते बाहेर काढून सगळीकडे विस्कटतात, दिवसभर तर त्यांचं हेच चालू असते. सो संध्याकाळचं धुणं हे माझ्यासाठी ते बरं वाटतं मला, किंवा माझं एक तर टाईम पण वाचतं, दुसरी गोष्ट ते रात्रभर कपडे व्यवस्थित सुकले जातात आणि मुलं अजिबात कपड्यांसोबत खेळत नाहीत, विस्कटत नाहीत, ह्यासाठी मी तुम्हाला हे सांगते. आता बोलता इतका पाऊस वाढलेला आहे की तुम्हाला पुढचं डोंगर पण दिसणार नाही, एवढा पाऊस वाढलेला आहे. सो कपडे काढ घाल करणं तर शक्य नाही आहे. आणि बघा बाल्कनी, इथे बाल्कनी खूप छोटी आहे, यामध्ये सगळे कपडे बसत पण आहे, स्टँडची गरज पडते. आणि हे बघा जरा तिकडं काय पाच मिनटं गेली तोपर्यंत मिस्टरांनी चहा पूर्ण उतू घालून पूर्ण गॅस घाण केलेला आहे, बघू शकता. आता मी काय करते, जेव्हा हे उतू गेलेलं आहे, ओलं ओलं जेव्हा असतं ना तेव्हा मी पटकन त्याला पाण्याने धुवून घेत असते. तर काय सगळं आवरलं होतं आणि वेळ पण नाही आता माझ्याजवळ, म्हणून मी पटकन गॅस आहे तो बेसिनच्या कडेला नेलेला आहे आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि हे बाजूचं जे भिंतीचं आहे ते एका फडक्याने धुवून घ्यायचं आहे. असं किचनमध्ये जास्त घाण वाटते तेव्हा मी ते फडकं धुत पुसत नाही अजिबात. जे फडकं आहे ना ते पुसायचं आणि पटकन कॅरीबॅगमध्ये पॅक करून ते कचरापेटी टाकून द्यायचं, कारण त्याला मला टाईम पण नसतो की हे स्वच्छ धुवून परत वापरायला. थोडं थोडं पाण्यातून आपल्याला इथं धुवून घ्यायचं आहे हे. आणि जेव्हा हे ओलं असते तेव्हा तुम्ही धुवून घ्या, म्हणजे पटकन निघते. बघा बघा किती छान निघलेलं आहे. आता आता आपण एकदा साबणाने स्वच्छ शेगडी धुवून घेऊया याची. साबण लावून पुन्हा एकदा घासून घेऊन सगळं चकाचक केलेलं आहे. आता व्यवस्थित किचन पुसून पण घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी राहिलेली येळूची आमटी खायला काही मजा वेगळीच येते, हे गावाकडच्या सगळ्यांना माहीत असेल, पण आमची आमटी शिल्लक नव्हती म्हणून मी रात्री परत केली होती थोडीशी जास्त, कारण सकाळी मस्त असं आमटी भात खायला खूप जणांना खायला भारी वाटत असेल ना, माझं पण सेम तसंच आहे. आणि इथे बघा आमटी आहे, छान असा कट अजून राहिलेला आहे, थोडासा भात आहे कढईमध्ये छान असं गरम करून घेतलेला आहे इथे. आणि नाश्ता झाल्यानंतर सकाळ सकाळचंच कामाला सुरुवात केलेली आहे. बघा ही नऊवारी साडी आहे आणि ब्राह्मणी पद्धतीने हिला शिवायचं होतं, सो हिचं कटिंग करून घेतलेलं आहे इथे आणि शिलाई पण चालू केलेली आहे. अगदी प्रॅक्टिसनुसार एका तासाच्या साडी त-, शिवून तयार झालेली आहे, बघू शकता इथे छान अशा प्लेट्स पण पाडलेल्या आहेत. ही रेडी टू वेअर नऊवारी साडी आहे, एका मिनिटामध्ये ही साडी घालू शकतो. आणि बघा किती छान साडी आहे, तुम्हाला वाटणार पण नाही की ही साडी तुम्ही शिवून घेतलेली आहे, इतकी छान दिसते. तुम्हाला मी फायनल रिझल्ट दाखवते इथे. किती छान अशी ब्राह्मणी पद्धतीची साडी आहे. शूटिंग करताना वारं खूप होतं त्यामुळे साडी पूर्ण उडत आहे. बघा हा आहे मागच्या बाजूचा कासोटा, किती छान दिसतोय. आणि पदर हा शिवायचा नव्हता म्हणून मोकळा सोडलेला आहे इथे.
कोबी चिरून घेतला आणि बारीक करायला गेल्यानंतर बघा मिक्सर काय चालू होईना झालं. तर मग परत बघितलं की त्याची वायर आहे ती निघलेली आहे इथून. मग परत तिला दुरुस्त करायला मिक्सर खाली घेतला, मिक्सर खोलून घेतलेला आहे. आणि चिकट टेप आणि जो मार्तूल आहे ते मी घरीच ठेवत असते नेहमी, कारण एक इलेक्ट्रॉनिक्समध्ये मला खूप सगळं काही माहीत असतं आणि मी घरच्या घरी सगळ्या वस्तू बंद पडलेल्या दुरुस्त करत असते. आणि हे बघा आता मिक्सरला पण मी वायर लावून घेतलेला आहे आणि मिक्सर तुम्हाला मी टेस्टिंग करून दाखवणार आहे, चालू होते का बघा.
शकता आता टेस्टिंग चालू केलेलं आहे. तर इकडे पिन लावल्या. यस, झालं का चालू? तर मंडळी बघू शकता चालू केलेलं आहे फायनली प्रियानं. तर बाहेर जायची काय आता गरज नाही आहे मंडळी.
अशी जो कोबी चिरला होता तो पूर्णपणे बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला आज मंचुरियन बनवायचं होतं म्हणून. आणि आजची रेसिपी आहे मॅगी मंचुरियन, कारण मॅगी पण थोडी शिल्लक राहिली होती, ती कुणाला पुरणार पण नाही आणि मंचुरियन पण कुणाला पुरणार नाहीत म्हणून थोडंच होतं. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं नमक घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मंचुरियनची पुढे ठेवलेली आहे इथे. तेल गरम होते तर तोपर्यंत आपण यामध्ये बेसनचं पीठ घालून एकजीव करून घ्यायचं आहे, घट्ट असं मळून घ्यायचं आहे, ज्याचे गोळे चांगले होतील. बघा इथे तेल गरम झालेलं आहे आणि आता मी मंचुरियनचे बॉल्स आहे ते बनवत आहे. इथे अगदी गोल गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि कढईमध्ये छान असे तळायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवर मंचुरियन आहे ते आपले छान असे तळून घ्यायचे आहेत. यामध्ये मी फक्त बेसनचं पीठ वापरलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगते, इथे आलं लसणाची पेस्ट एक चमचा, थोडंसं चवीपुरतं नमक आणि बेसनचं पीठ एवढंच मी यामध्ये घातलेलं आहे, दुसरं काही घातलेलं नाही आहे. छान असे मंचुरियनचे बॉल आहे ते तो करून घेतलेले आहेत मी इथे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वयंपाक करताना मुलं कुठे ठेवते. हे बघा मुलांना मी कलर दिले होते, सगळ्या बाटल्या ज्या कलरच्या आहेत ना पूर्णपणे दोन पानावर सगळे ओतून पूर्ण असा कलर, हा ऑइल पेंट कलर आहे, थोडा घट्ट असतो. आणि बघा कसं रंगवून घेतलेलं आहे मुलांनी, दोन्हीकडे दोन आहे तिथे. हे मोठ्या मुलगीचं कलर आहे, तिने सेपरेट सेपरेट कसं कलरचे डॉट दिले आणि हे छोट्याचं आहे बघा, त्यानं सगळं एकत्र कलर केलेले आहेत. ते बघा गोल्डन कलर येऊपर्यंत छान असे मंद आचेवर आपल्याला जे बॉल्स आहेत मंचुरियनचे ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी दाखवते, एका साईडला मी बॉल्स ठेवलेले आहेत आणि करत करतच मी तळत आहे, कारण कमी तेल वापरलेलं आहे. कोबीचं तेल डबल तर आपण यूज करू शकत नाही, त्यातून थोडासा वास येत असतो, म्हणून कमी तेलाचा वापर करायचा आहे इथे, जेणेकरून जर क आपण टाकून दिलं तर आपल्याला जास्त कळकळ वाटणार नाही की मी तेल टाकून दिलं असं, म्हणून मी क कमी तेलावरच वापर करणार आहे इथे. आणि एकदा का मंचुरियन बॉल तयार झाले सगळे आणि तळून साईडला काढले की त्यातलं कमी तेल ठेवून त्यामध्येच आपण ग्रेव्ही करणार आहे बघा. आणि आता माझे मंचुरियन बॉल बनवायचे झालेले आहे तिथे.
मी मंचुरियनच्या ग्रेव्हीमध्ये जास्त काही घातलं नाही, फक्त कांदा चिरून घेतला होता. कांदा चांगला तेलामध्ये भाजलेला आहे त्याच कढईमध्ये आणि जी मंचुरियनची पुडी होती ना ती यामध्ये पाणी घालून टाकलेली आहे आणि त्याची ग्रेव्हीमध्ये तयार झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मॅगी टाकली सुरुवातीला. हे दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण मंचुरियन बॉल टाकू. चार ते पाच मिनिटं आपण गॅसवर ठेवलेली आहे आणि बघू शकता तुम्हाला मी मॅगी दाखवते कसं झालेलं आहे मंचुरियन मॅगी. ही रेसिपी तुम्ही एकदा घरी जरूर ट्राय करा. आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.